सिंधुदुर्गात कणकवलीत नऊ गुंठे जागा. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर, अमिता प्रॉपर्टीच्या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आहे. मित्रांनो, आज आहे तुमच्यासाठी Sindhudurg जिल्ह्यातील कणकवली तालुक्यामध्ये आणि कणकवली बाजारपेठापासून मोजून फक्त तीन किलोमीटरच्या अंतरावरती आणि रस्त्याला लागून नऊ गुंठ्याचा एन ए Plot विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, कणकवली शहरापासून जवळ इन्व्हेस्टमेंटसाठी किंवा घर बांधण्यासाठी तुम्ही जर जागा बघत असाल तर आज आमचा हा Plot नक्कीच मित्रांनो तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन ठरू शकतो. मित्रांनो, आपल्या जागेची संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलला जर नवीन असाल तर आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशा प्रकारच्या नवीन नवीन प्रॉपर्टीज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या जागेची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या जागेचे जे ठिकाण आहे ते गाव जानवली, तालुका कणकवली, जिल्हा Sindhudurg हे आहे. आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे कणकवली शहरापासून मोजून फक्त आणि बाजारपेठेपासून मोजून फक्त तीन किलोमीटरच्या अंतरावरती पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये ह्या रस्त्याला लागून आपला हा एकूण नऊ गुंठ्याचा एन ए Plot आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता की आपल्या जागेला लागून पूर्णपणे मुख्य डांबरीकरण झालेला रस्ता लागून आहे. त्यामुळे आपल्या जागेमध्ये येण्यासाठी रस्त्याची देखील कोणती अडचण नाही आहे. मित्रांनो, आपल्या जागा मालकांनी आपल्या पूर्ण जागेला चिरेबंदी कंपाऊंड देखील करून घेतलेले आहे. त्यामुळे तुम्हाला प्लॉटचे डिमार्केशन देखील जागेवरती उपलब्ध आहे. मित्रांनो, पूर्णपणे क्लिअर टायटल, सिंगल ओनर असा आपला Plot आहे. मित्रांनो, लाईट कनेक्शन म्हणा तर लाईट पोलचा देखील आपल्या जागेवर उपलब्ध आहे. त्यामुळे तुम्ही लाईट कनेक्शन देखील आपल्या जागेमध्ये सहजपणे घेऊ शकता. पाण्यासाठी असल्यास आपण या ठिकाणी आपली विहीर किंवा बोरवेल देखील करू शकता. मित्रांनो, आपला हा Plot पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आहे. त्यामुळे तुम्हाला घर बांधायचे असल्यास किंवा जर बंगला बांधायचे असल्यास अतिशय उत्तम असा आपला हा Plot आहे. मित्रांनो, कणकवली बाजारपेठेपासून मोजून फक्त तीन किलोमीटरच्या अंतरावरती आपला Plot आहे आणि मुंबई गोवा हायवे हा देखील आपल्याला फक्त अडीच किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर कणकवली रेल्वे स्टेशन हे देखील आपल्याला फक्त चार किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. मित्रांनो, आपला हा एन ए Plot असल्यामुळे म्हणजे बिनशेती Plot असल्यामुळे आपण डायरेक्ट बांधकाम परवानगी घेऊन या ठिकाणी देखील कंस्ट्रक्शन सुरू करू शकता. आणि सोबत आपला Plot घेण्यासाठी आपल्याला शेतकरी दाखल्याची देखील आवश्यकता नाही आहे आणि ही जागा घेण्यासाठी आपण बँक लोनचा देखील ऑप्शन या ठिकाणी वापरू शकता. मित्रांनो, आपल्या जागेची आपल्या जागेच्या मालकांना जी एकूण किंमत अपेक्षित आहे ती तीस लाख रुपये किंचित निगोशिएबल अशी आहे. मित्रांनो, तुम्हाला जर जागा आवडली असल्यास तुम्ही या ठिकाणी साईट व्हिजिट येऊ शकता, प्रॉपर्टी पाहू शकता आणि किमतीसंदर्भात आपल्या जागा मालकांशी देखील चर्चा करू शकता.
मित्रांनो, तुम्हाला ज्या प्रॉपर्टीची अधिक माहिती हवी असल्यास किंवा जर साईट व्हिजिट जर करायची असल्यास आमच्या खाली दिलेल्या अमिता प्रॉपर्टीच्या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क साधा. तुम्हाला असली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या जागेबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशा प्रकारच्या नवीन नवीन प्रॉपर्टीज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या टेलिग्राम चॅनलची लिंक देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन प्रॉपर्टीवर.